हाय सर्वांना नमस्ते. तर मी आहे तुमची प्रतिभा मकेश्वर आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर Facilitator ASHA. आणि आज माझा आवाज आहे थोडासा कमी, कारण कमी म्हणजे घसा थोडासा असा खरखर खरखर करून राहिला. तर आज कोणता विषय घ्यावा म्हणून पाहून राहिली मी, नेमका घ्यावा कोणता विषय तुमच्या इथला असेल तर सांगा बरं जराशी. ह्या घ्या, तो घ्या, तो घ्या, असं ते मला झोपही येत आहे, झोपही येत आहे मला. हाय, आल्या का काल मी लाईव्हलाच आली नाही काल. माहिती आहे का आम्हाला अमरावतीला नेण्यात आलं होतं. पत्र होतं म्हणते, म्हणते नाही होतं पत्र डी एच ओ सरांचं आणि मग तालुका वैद्यकीय अधिकारी सरांचं. तर त्याच्यात मग आम्ही गेलो. तर पहिले तर नऊचा टाईम सांगितला, नऊचा टाईम सांगितला आणि गाडी आली. गाडी कधी आली विचार करा बरं, कधी आली सर? अकरा वाजता. अकरा वाजता गाडी आली. नऊ वाजतापासून आम्ही तिथं होतो. त्याच्यात आम्ही जेवण नाही, खावण नाही, काहीच नाही, काहीच नाही. आशा म्हटल्या की सर्व लोक त्यांच्याकडून काहीतरी सेवा करून घेणं हाच त्यांचा उद्देश असते. म्हणजे हे आपल्या काहीतरी कामी पडणार आहे, कारण की हजार लोकसंख्येमागे एक आशा असते. माझा आवाजच तसा आहे आज, तेच तर म्हणत आहे मला आज थोडंसं थोडंसं म्हणजे चांगलंच नाही वाटत आहे, येत नाही माझा आवाज व्यवस्थित. तर थोडंसं आज माझं मूड ऑफ आहे, तर थोडंसं ॲडजस्ट करा आजच्या रोज. <laughs> नाही, तब्येत ठीक नाही आहे आज. तर कालच्या यानं बिमार पडलो आणि घरचे तर कामं असतेच, तुम्हाला तर माहीतच आहे. तर काल अमरावतीला गेलो होतो ना, ते डी एच सरांचं पत्र होतं. तुम्हाला सांगायचं एकच हे आहे, एक दवाखाना आहे, <clears throat> मी नाव नाही घेणार. एक दवाखाना आहे आणि त्या दवाखान्यामध्ये आम्हाला नेण्यात आलं होतं डोळे तपासणीसाठी. आणि डोळे तपासणीसाठी नेलं तिथे. हाय दिव्या सिसोदिया, कुठून बोलत आहात? हिंदी आहे की मराठी आहे तुम्ही? तर हाय सर्वांना, हाय, जय भीम. कशा आहात?
एका दमाने सर्व आले आज लाईव्हला. तर मग आम्हाला नेलं तिथं हॉस्पिटलमध्ये. गाडी आली होती त्यांची. आता मग झालं काय, आता तुम्हालाच माहिती आहे आपण आहे लीडर, आणि लीडर म्हटलं की कोणताही प्रसंग स्वतः ओढून घेण्याची कला आपल्यातच असते, काही हो ना तिकडे. तर मग झालं असं, आता ह्याच्या बाकीच्या लोकांकडे ज्या काही बी एफ होत्या त्यांच्याकडे होता नंबर, एकीकडे होता नंबर, त्या म्हणजे गाडीवाल्याचाच नंबर आहे म्हणे, तुम्ही लावा बरं म्हणे फोन म्हणे की नऊ वाजता टायमिंग दिला आणि अकरा वाजता का बरं नाही, का बरं आले तुम्ही, म्हणजे एवढा वेळ झाला अकरा वाज वाजले तर तुम्ही का बरं नाही आले. तर मी फोन केला, मग मी फोन केला, बोलले होते तिकडून समोरून, तर बोलले आणि एवढे रफ आवाजामध्ये पत्र तुम्ही काढायला लावता, तुम्ही डी एच ओ सरांकडे जाता, तिथून पत्र काढायला लावता की ASHA आणि बी एफला आमच्या हॉस्पिटलमध्ये पाठवा, आणि तिथून मग आम्ही फोन केल्यावर म्हणजे आमच्या याला व्हॅल्यूच नाही आहे. म्हणजे ASHA आणि गटप्रवर्तिका अशाच नुसतं जनतेची सेवा करा आणि इतर लोकांचे बोलणे ऐका, ह्याच कामासाठी ठेवलेले आहे सर्व आशांना, असं मला वाटतं. मी फोन केला असता ते माझ्यासोबत उद्धट बोलले, मग मीच काय कमी करतो काय, मी तर आहेच मग. तर म्हणजे यायचं असेल तर या, नाही यायचं असेल तर नको येऊ. हे काही मुद्दा झाला होता, यायचं असेल तर या, नाही तुम्ही बोलावलं, तुम्ही पत्र काढलं, तुम्ही नऊ वाजताचा टायमिंग दिला, तुम्ही अकरा वाजता बोलवत आहे. भुकीनं आमच्या ASHA तळमळल्या, तिथं गेल्यावर साधा फक्त चहा पाजला तुम्ही, नाश्ता पण नाही दिला, नाश्ता नाही दिला, काहीच नाही, नाश्ता जेवण तर नाहीच नाही, स्वतःचे पैसे जवळचे पैसे बायांना खर्च करावे लागले. आणि तिथं मग मोटिवेट करण्यात आलं आशांना एका याच्यामध्ये बसून, जसं एक क्लासरूम होता त्याच्यामध्ये बसून मोटिवेट करण्यात आलं की आमच्याकडे पेशंट असे असे असतात, तसे तसे असतात, आमच्याकडे हे सुविधा फ्री आहे, त्या सुविधा फ्री आहे. तर सर्व आशांना तर मला एकच सांगणं आहे, तुमची नियुक्ती ही गव्हर्मेंटना दिलेली आहे. आणि जसा सोलापूरमध्ये जो प्रकार घडलेला आहे आता की बाहेर जे प्रायव्हेटमध्ये पेशंट प्रसूतीसाठी पेशंट नेले आणि ते जो वाजगाजा झाला सोशल मीडियावरही झाला आणि याच्यात बातमीपत्रातसुद्धा ते आलं होतं, टी व्हीवरसुद्धा ती बातमी आली. तर असं काही कोणी किती काही सांगितलं ऐकून घ्यायचं सगळ्यांचं, जायचं तिथं, पण असे काही करायचे नाही, कारण तुमची नेमणूक सरकार करते आणि सरकारच तुम्हाला मानधन देते. सरकारजवळच तुम्ही तुमचं रडगाणं रडता की आम्हाला पेमेंट वाढवा, आम्हाला असं करा, आम्हाला तसं करा. आणि जर तुम्ही लोकांचे प्रायव्हेट कामं करत असाल तर हे चुकीचं आहे, मला असं वाटते. तुमचं काय मत आहे ते तुम्ही लाईव्हमध्ये सांगू शकता. मी लाईव्हच आहे आता.
तर असा तो विषय होता. मग मला तिथं एक आठवलं की म्हटलं आम्ही जेव्हा इथं जातो तर आणि तिथं गेल्यावरही कसं वागणूकही व्यवस्थित नाही. वागणूक अशी की इकडे जा, तिकडे जा, लाईनमध्ये उभे राहा, असं करा, तसं करा. बी एफ तर सोडूनच द्या, तर कचरा कचरा समजल्यासारखं सगळं. आशांना तर समजलं समजलं, बी एफलाही समजलं. म्हणजे कुठलाही प्रोग्राम असला की पहिले आशाला पाठवा आणि त्या आशाला मॅनेज करायला गटप्रवर्तिकेला पाठवा. हे मला काही समजून नाही राहिलं याचं काय चाललं तर. तर असे हे असं घडून राहिलं. तर तुम्ही फक्त सजग राहा की जे तुमच्या तुम्हाला जी पोस्टिंग दिली आहे तर त्या नियमानच तुम्ही वागा आणि सरकारचे कर्मचारी आहेत तर सरकारच्या म्हणजे सरकारच्यासाठीच काम करा. जरी काही लोक म्हणजे पॉलिटिकल जे लोक असतात ते इन्वॉल्व असतात प्रायव्हेटमध्ये, प्रायव्हेटचे दवाखाने किंवा काही याच्यामध्ये, म्हणून ते आपल्याला इकडे तिकडे पाठवण्याचा प्रयत्न करतात. पण शेवटी हे प्रकरण सगळं तुमच्यावर येतं, म्हणजे आशावर येतं. जसं सोलापूरला आलं त्या आशावर. आणि बरं झालं आपली युनियन खंबीर आहे तिथं. पूर्ण सोलापूर जिल्हा जो आहे तो पूर्ण आपल्या युनियनमध्ये आहे, सी आय टूमध्ये. आणि युनियन खंबीर आहे आणि लीडर पण खंबीर आहे तिथला. आता पूर्ण प्रकरण ते मॅनेज केलं. आणि जर आशांवर हा हे होत असन, अन्याय होत असन तर आम्ही कधीही सहन करणार नाही, अशा रीतीची भूमिका तिथं त्या पाटील मॅडमनी घेतली. आणि जर याच्यामध्ये आशा जर गुन्हेगार असेल तर तुम्ही जो जिथून गुन्हा झाला तर त्या बाकी लोकांना, जसं की वरचे जे काही लेवलचे अधिकारी असतील तर त्यांना पण तुम्ही हे करा, नंतर काय तर आशाचा आशावर कारवाई करा, या प्रकारची भूमिका तिथे घेण्यात आली. तर तो प्रश्न सुटलेला आहे. तर असं काही करू नका जेणेकरून आपली जी प्रतिमा आहे तर ती मलिन होईल. हेच सांगायचं होतं मला, असं सांगायचं होतं. कारण लोक आहे ना आपला फायदा बघतात, लोकांचे हाल हो काही हो काही हो. कालच्यानंच बिमार पडली खास म्हणजे मी. काल जिथं गेलो ना सकाळी नऊ वाजतापासून निघालो, पहाटे चार वाजतापासून तयारी कर. हॅलो हॅलो कृष्णाजी. तर पहाटे चार वाजतापासून तयारी करा तयारी करा आणि सगळे कामं वगैरे करून आपली आणि जाऊन बसा तिथं नऊ वाजतापासून, तर गाडी येते अकरा वाजता. त्याने बिमार पडले. मेन म्हणजे तिथं <coughs> नाश्ता वगैरे काहीच नाही केला होता, खाल्लं नाही. जे कोणी डबा आणला असेल त्यातले एक दोन घास खाल्ले तेच सही. आणि चहा पाजला तर चहा पण पेतच नाही. तर त्याच्यामुळं चहाचं तर काही आपल्याला हेच नाही, कौतुकच नाही आहे का आपलं चहा किती पेलं पाहिजे, काय पेलं पाहिजे. बरं सांगा तुमचं काय आहे आता.
सांगा बरं काय आहे तर तुम्हाला किती किती पैसे भेटते सांगा बरं. लय वेळचे पाहून राहिले मला. मी आज तुमचा मोबदला सांगतो मग. सांगा बरं तुम्हाला कायचे कायचे पैसे भेटतील देऊन. पेन कुठं ठेवला? पैसे सांगणार आहे मी तुम्हाला आज किती म्हणजे मोबदला किती आहे तुम्हाला आणि केंद्राचा किती आहे, राज्याचा किती आहे. माझं पेन कशात आहे? पेन बघते मी, दोनच मिनटं. आज आपण मोबदला बघणार आहे, राज्याचा तुम्हाला किती मिळतो आणि केंद्राचा तुम्हाला किती मिळतो. लिहून घेऊ शकता. तशी मी हे वरतच प्रिंट अशी यूट्यूबचं जे हे असते ना आपलं स्क्रीन असते ना वरची, त्याच्यावरती टाकणार आहे मी, म्हणजे आपल्या व्हिडिओवर तुम्हाला ते दिसणार आणि त्याचा स्क्रीनशॉट वगैरे तुम्ही काढू शकता मग. तर चला आपण आता मुद्द्यावर येऊया. झाली ते सांगून, म्हणजे हे सांगणं महत्त्वाचं होतं तुमच्यासाठी, कारण की तुम्ही कोणाच्या दोन गोष्टी ऐकल्या आणि लगेच जर आपण भावूक झालो किंवा इमोशनल झालो आणि तुमच्या इथे ह्या सेवा नसतात आणि तुमची घाण असते तिथं आणि तुम्हाला ते औषध औषध आणायला लावतात आणि आपलंच आपलेच हॉस्पिटल, आपलंच सगळं आणि आपल्याच याची बदनामी करणं मला नाही योग्य वाटलं ते. जाऊ द्या, असो. तर ASHAंना केंद्र व राज्य शासन स्तरावरून दरमहा मिळणारा एकूण मोबदला पुढीलप्रमाणे. बघा, अनुक्रमांक मोबदला क्रमांक मोबदला अदा करणारी संस्था गव्हर्मेंट, गव्हर्मेंट आहे बरं तुमची मोबदला अदा करणारी संस्था, नाही तर जाण तुम्ही इकडे तिकडे कोण नाही देईल तुम्हाला एक रुपयासुद्धा. तर दरमहा मोबदला तुम्हाला किती मिळतो? केंद्र शासन नियमित चार बाबीवरील मोबदला, ज्या चार बाबी आहे कोणकोणते आहे? जन्म आहे ना, कुटुंब, जन्म, मृत्यू, गरोदर माता, आणखी कोणकोणते आहे सांगा सांगा, कमेंट करा, कमेंट करा. मला वाटलं पाहिजे हुशार आहे म्हणून, मला हुशार करायचं आहे तुम्हाला सर्वांना. सांगा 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 लवकर.
हा कृष्णा शिंदे कोण होय? तर अजी म्हणते का आजी म्हणते मला? हो रे बाप्पा, आजीच आहे आम्ही, कारण आम्ही सगळ्या लोकांच्या ज्या वाकड्या आहे ना ते शिवतो आम्ही. वाकड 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 समजते का तुला? तालगी तालगी तरी समजते का? तर त्या शिवतो ना, म्हणून आम्ही आजीच आहे. कृष्णा शिंदे आणि तू आजोबा आहे की नाही? ग्रेट. तर केंद्र शासन नियमित चार बाबीवर आपल्याला जे रे जे की म्हणतो आपण त्याला रेकॉर्ड, तर ते रेकॉर्डचे आहे तुम्हाला दोन हजार. त्याच्यामध्ये V H N S C आहे, व्ही एच एन डी आहे, मासिक सभा आहे, मोबाईल आहे आणि पंधराशे रुपये. ते हे मी जुनं दाखवत आहे, वाचून दाखवत आहे आणि तुम्हाला जे केंद्राचा आला आहे मग त्याच्यामध्ये आपण ते पैसे टाकून त्याची बेरीज करूया आपण, म्हणजे तुम्हाला किती झाली त्याची बेरीज करू आपण. आणि दुसऱ्या नंबरचा आहे आरोग्यवर्धिनी अंतर्गत दरमहा टीम बेस मोबदला हजार रुपये, म्हणजे हे एकूण झाले तीन हजार रुपये. हे कायचे झाले तीन हजार रुपये केंद्राचे, केंद्राचे तीन हजार रुपये झाले टीम बेस पकडून. दोन हजार ते रेकॉर्ड आणि बाकीच्या मीटिंग वगैरे आणि टीम बेसचे हजार रुपये, एकूण चार हजार रुपये, हे सॉरी तीन हजार रुपये. आणि दुसरं आहे राज्य शासन दिनांक सतरा जुलैच्या शासन निर्णयानुसार राज्य शासनाकडून मोबदला, तर याचे आहे तुम्हाला दोन हजार रुपये. सुरुवातीला जे वाढले होते की नाही आपले दोन हजार रुपये ते आहे. आणि त्याच्यानंतर आहे पाचवं दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीसच्या शासन निर्णय, म्हणजे नऊ सप्टेंबरला सुद्धा तुम्हाला पैसे वाढलेले होते आणि ते वाढलेले होते पंधराशे रुपये. तर आता किती झाले हे पंधराशे, पहिले दोन हजार हे राज्य सरकारचे सांगत आहे मी. नंतर आहे सहावं दिनांक दहा एप्रिल तेवीस, म्हणजे दहा एप्रिल तेवीस जे आहे तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला पंधराशे रुपयाची वाढ झालेली होती. म्हणजेच दोन हजार पंधराशे पंधराशे तीन हजार असे एकूण पाच हजाराची, म्हणजे त्यानं तीन भागामध्ये आपले एक ठाकरे सरकार होतं तेव्हाचं वाढलं होतं आपलं आणि बाकी मग शिंदे सरकारच्या ह्याच्यात वाढलं होतं. तर याच्यामध्ये किती पाच हजार सुरुवातीला वाढले, सतरा जुलैला वाढले दोन हजार, नऊ सप्टेंबरला वाढले पंधराशे आणि एप्रिल महिन्यात वाढले होते पंधराशे, म्हणजे एकूण तुमचे हे पाच हजार रुपये वाढले राज्य सरकारचे पहिले. आणि नंतर हे राज्य शासनाचे चौदा मार्च चोवीस म्हणजे चोवीसमध्ये सुद्धा तुमचे पंधरा पाच हजार रुपये वाढले, म्हणजे एकूण ते ना दहा हजार असे वाढवलेले आहे तुम्हाला. राज्य सरकारचे किती दहा आणि केंद्र सरकारचे किती तर तीन हजार रुपये, म्हणजे दोन हजार रुपये ते बाकी रेकॉर्ड आणि हे आणि हजार रुपये टीम बेस. एकूण याची टोटल झाली आहे तुमची तेरा हजार रुपये. तेरा हजार रुपये टोटल झाली पूर्ण राज्य आणि केंद्राची. आणि आता त्याच्यात आपण पंधराशे ॲड करू तर हे चौदा आणि हे होतात साडे चौदा हजार रुपये. म्हणजे तुम्हाला फिक्स जे मानधन आहे तर ते तुमचं साडे चौदा हजार असं याच्यामधून ठरतं. तर तुम्ही काढली का टोटल अशी? आणि जे इन्सेंटिव्ह आहे तुमचे एक्स्ट्राचे, म्हणजे जे तुम्ही काही काम करता कोणतंही म्हणा, एन सी म्हणा किंवा H B N C, H B Y C, कोणतंही इतर, तर त्याची जर असले समजा तर जास्त निघतात. मग आता तुमच्या कार्यक्षेत्रावर अवलंबून आहे इतर इन्सेंटिव्ह तुम्हाला किती पडते आणि तुम्ही किती तुमच्या कार्यक्षेत्रात काम करता असं आहे. तर मी याचं हे पूर्ण वरून टाकून देते, म्हणजे तुम्हाला जेणेकरून कसं स्क्रीनशॉट वगैरे घ्यायला चांगलं होईल. आणि हा तुम्हाला पूर्ण मीटिंगवरतीच मीटिंग ज्या काही V H N D, V H N S C आहे आणि रेकॉर्ड आहे तर त्याच्यावरतीच पूर्ण साडे चौदा हजार ते आहे तुम्हाला फिक्स. समजलं एवढं? आणि मोबाईलचे सुद्धा तुमचे वाढलेले आहे. तर आज माहीत आहे का मुंबईला आनंदीताई आणि पाटील मॅडम गेलेल्या होत्या गटप्रवर्तकचा प्रश्न घेऊन. तर त्याच्यामध्ये त्यांनी जे आंबेडकर साहेब आहेत, आरोग्य मं आरोग्यमंत्री आहे वाटते ते महाराष्ट्र राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे आहे का केंद्राचे आहे तर मला एवढं लक्षात नाही आहे, पण आहे ते. तर त्यांच्याकडे आज जे आपलं हे आहे गटप्रवर्तक आणि आशांचं जे साठ वर्ष वयोमर्यादा आशांची केलेली आहे तर ती वयोमर्यादा साठवरून पासष्ट करावी, हा पण त्याच्यामध्ये एक मुद्दा आहे. आणि जे राज्य सरकारनं तुम्हाला किती पाच लाख पाच लाख आणि दोन लाख असं काहीतरी, तर जे तुम्हाला विम्याचं आणि कवच दिलं आहे ना, त्याच्यातसुद्धा केंद्राने वाढ करावी, हे सुद्धा दोन प्रश्न त्याच्यामध्ये आहेत. तर मी पोस्ट टाकणार आहे यूट्यूबवरती. यूट्यूबवरती म्हणजे पोस्ट म्हणजे जे लेखी स्वरूपात आहे तर तेच टाकणार मी, तर तुम्ही जाऊन बघून घ्याल. तर आजच्यासाठी एवढंच. आणि हे तुम्ही स्क्रीनशॉट काढून घे जायचा, म्हणजे तुम्हाला तुमचे पैसे किती आहेत आणि तुमचे कायच्या कायच्यात कटते आणि एक जर रेकॉर्ड कटलं तर तुमचे किती कटते हे मी सांगणार आहे नंतर तुम्हाला पुरेपूर माहिती याची वाली. एक आता तर नाही, सध्या तर नाही घेत मी हा व्हिडिओ. तर जेव्हा तुम्हाला एक रेकॉर्ड कटन, म्हणजे ह्या रेकॉर्डचे किती आहे, म्हणजे हे रेकॉर्डवर तुम्ही किती किती कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे याचंसुद्धा तुम्हाला मी माहिती सांगणार आहे, जेणेकरून तुम्ही ते म्हणजे अवॉइडच करणार नाही, टाळणार नाही. मीटिंग असो किंवा व्ही एच एन डी असो किंवा व्ही एच एन एस C असो, तर तुम्ही घ्यानच, नाही तर मग तुमचंच नुकसान होईल. आता दहा हजार जर राज्य सरकार देत आहे तर तुम्ही बघा, एक जर मीटिंग तुम्ही पाळली किंवा एक जर कोणताही त्यातला कार्यक्रम तुमचा नसला तर तुमचं किती नुकसान होणार आहे, भरपूर नुकसान होणार आहे. कोणाचे सहाशे, कोणाचे आठशे, असं ते त्याचं डिवायडेशन आहे, ते किती कापायचे म्हणजे जे राज्य सरकारनं त्याचं नेमून दिलं आहे त्याप्रमाणे. तर त्याचा एक व्हिडिओ आपण बनवूया कधीतरी वेळ मिळाल्यावर. तर बाकी तुमचे झाले का जेवण आज? आज माझं तर काही मूड नाही आहे, पण चेहऱ्यावरून दिसून राहिलं माझ्या मूड नाही आहे म्हणून आज. तरी पण मी लाईव्ह आली, कारण काल नाही आली होती लाईव्ह. काल माहिती आहे का, काल थकली होती ना, का आता सांगितलं सुरुवातीला का मी काल थकली होती म्हणून मी काही लाईव्ह आली नव्हती. तर जी आर जुलै महिन्याचा सुद्धा पेमेंटचा आलेला आहे. आता तुम्ही न माझ्यानंतर अधिक कमेंट करा म्हणून आता सांगून द्या तुम्ही, पण त्याचे अजून पैसे आले का नाही आले त्याची काही कल्पना आहे नाही. जोपर्यंत आता ते येत नाही तोपर्यंत जुने पैसे असेल तर खर्चून घ्या. आमच्याजवळ जुने नाही आहे, आमचे सगळे खर्च झालेले आहेत पैसे. हाय धांडेताई, कशा आहात? आता जॉईन झाल्या का? मी सांगितली याच्यामध्ये माहिती, तुम्ही बघून घ्याल माझा व्हिडिओ मी डाउनलोड केल्यावर. आता आपला वीस मिनटाचा व्हिडिओ झालेला आहे, वीस मिनटापासून आहे मी लाईव्हमध्ये. तर आज थोडा लेट झाला मला लाईव्ह करायला, म्हणजे मी आज करणार नव्हती, पण म्हटलं चला वाट बघतात सगळ्या अशा की म्हणजे त्या अशा त्यांना लाईक वगैरे करता येत नाही, मला समजलं. त्या दिवशी त्या कालच होय समजलं मला की त्यांना लाईक वगैरे करता नाही आहे. तर मॅडम म्हणे लाईक कसं करायचं म्हणजे सांग. मी म्हटलं बाबा एका इकडून असं अंगठ्याचं बटन असते, त्याला लाईक करायचं, त्याला फक्त बोट लावायचं, टच करायचं, लाईक चालू होते आपोआप. आणि जर कमेंट करायची असली तर खाली कमेंटचं ऑप्शन राहते, तिथं तुम्ही लिहू शकता काही पण.
तुम्हाला ज्या जे काही प्रश्न विचारायचे असतील किंवा जे काही काही तुम्हाला सांगायचं असेल तुमच्याबद्दल, तर ते तुम्ही त्याच्यावरती लिहू शकता. असं आहे ते यूट्यूबचं. तर मला सर्वजणी बघतात आणि मग आम्हाला लाईकचं बटन समजलं नाही मॅडम म्हणे, म्हणून मी आज सांगितलं आहे तुम्हाला. तर लाईकचं बटन आहे एका साईडला, जे अंगठ्याचं दिसते ना तेच लाईकचं आहे. तर चला मग गुड नाईट सर्वांना. आणि <clears throat> आता मी ठेवते मोबाईल. वीस मिनटं झाले आणि पंचावन्न सेकंद झाले. ते माहिती तुम्ही बघून घ्या धांडेताई, आता आल्या ना तुम्ही तर व्हिडिओ सोडते मी हा आता लगेच. आणि त्याच्यावर जे तुम्हाला राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून जे काही मोबदला आहे तर त्याचासुद्धा आपलं जे वरून वरचं कवर असते ना यू व्हिडिओचं, या व्हिडिओचं, तर याच व्हिडिओवर मी टाकणार आहे ते आता थोड्या वेळाने. तर धन्यवाद, बाय सर्वांना, टेक केअर, गुड नाईट.